प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं असतं, पण थोडेच लोक साध्य करतात, कारण ते काही सुवर्ण नियम पाळतात. चला पाहूया श्रीमंत होण्याचे 5 महत्त्वाचे नियम. नियम पहिला, उत्पन्नापेक्षा कमी खर्च करा. कमाई किती असो, खर्च नेहमी मर्यादेत ठेवा. जास्त खर्च म्हणजे आयुष्यभर कर्जात अडकणं. नियम दुसरा, पैसे वाचवू नका, ते गुंतवा. फक्त बचत केली तर पैसा झोपतो, परंतु गुंतवणूक केली तर तो वाढतो. शेअर, म्युच्युअल फंड आणि किंवा छोट्या बिझनेसमध्ये गुंतवा. नियम तिसरा, नवीन कौशल्य शिका. काळानुसार नवीन गोष्टी शिकणारा माणूस नेहमी पुढे जातो. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. कोणालाही दोष देऊ नका, आपले ज्ञान वाढवा. नियम चौथा, एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत तयार करा. फक्त पगारावर जगणं थोडाच असतं. साईड बिझनेस, इन्व्हेस्टमेंट, ऑनलाईन काम हे अनेक गोष्टी असतात, त्या तुम्ही करायला हव्यात. नियम पाचवा, योग्य लोकांबरोबर राहा. सकारात्मक आणि यशस्वी लोकांच्या सहवासात विचार बदलतात आणि विचार बदलला की आपलं आयुष्य बदलतं. तर हे आहे श्रीमंत होण्यासाठी 5 सुवर्ण नियम. हे नियम पाळणारा माणूस कधी पण श्रीमंत राहतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजून प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.